बघू शकता आम्ही आज चाललो गणपती विसर्जनासाठी. हा नदीचा दृश्य बघू शकता, सगळ्या ठिकाणी हा गणपती विसर्जनाची तयारी जोरदार चालू आहे. आणि इकडे आमचा गणपती. आणि बघू शकता मित्रांनो, सगळीकडे सगळे गणपती विसर्जनासाठी एकदम खूप सारे उत्साहित आहेत. बघू शकता या ठिकाणी सुद्धा गणपतीचं विसर्जन होत आहे आणि इथून गणपती घेऊन तिकडे नदीकडे जाऊ राहिले सगळी पब्लिक. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी खूप सारी गर्दी आहे आणि बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी खूप सारी गर्दी झाली आहे. सगळे खूप जास्त एन्जॉय करून राहिले. बघू शकता हे लहान लहान पोरं. मित्रांनो बघू शकता या ठिकाणाहून गणपती विसर्जन करण्यात येत आहे आणि प्रत्येकजण आपापल्या घरातील गणपती घेऊन या ठिकाणी विसर्जनासाठी घेऊन येत आहे. बघू शकता.